नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिरच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी होणार आहे. त्यानिमित्त अयोध्या येथून अक्षदा व मंगल कलश यात्रा संपूर्ण जगभरात काढण्यात येत आहे. त्यानिमित्त आज नीलमनगर येथील शिवशरण मठमध्ये अक्षता व मंगल कलशची आगमन झाले आहे. याप्रसंगी श्री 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 अभिनव रेवणसिद्ध पटदेवरू मैंदर्गी शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी यांनी अक्षदा व मंगल कलश यात्रेचे स्वागत भगव्या ध्वजाच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी अयोध्याहून आलेल्या मंगल अक्षदा कलशची माहिती बजरंग दलचे संघटक रवी बोल्ली यांनी यावेळी दिली आणि याप्रसंगी श्री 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 अभिनव रेवणसिद्ध पट्टीदेवरू मैंदर्गी यांचे मार्गदर्शन सर्वांना लाभले. दरम्यान भावना ऋषी नगरचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आणि सर्व रामभक्तांची मोठ्या प्रमाणे उपस्थिती होती. यावेळी सर्व नागरिकांना शिवशरण मठाच्या वतीने महाभोजनाचं आयोजन करण्यात आलं.